Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मोहम्मद एस बर्मावाला आणि डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे दिग्दर्शित लग्न कल्लोळ या चित्रपटाचा धमाकेदार ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून ट्रेलरमुळे या चित्रपटाची उत्सुकता आता प्रचंड वाढली आहे. मल्टीस्टार असलेला हा चित्रपट लग्न संस्थेवर भाष्य करणार आहे, तेही अतिशय मनोरंजक पद्धतीने. या चित्रपटात सिद्धार्थ जाधव, मयुरी देशमुख, भूषण प्रधान, विद्या करंजीकर, प्रिया बेर्डे, प्रतीक्षा लोणकर, सुप्रिया कर्णिक, अमिता कुलकर्णी, भारत गणेशपुरे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. मयूर तिरमखे फिल्म्स निर्मित या चित्रपटाचे अण्णासाहेब रामचंद्र तिरमखे, मंगल अण्णासाहेब तिरमखे, डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे निर्माते आहेत. या चित्रपटाचे लेखन जितेंद्र कुमार परमार यांनी केले. लग्न म्हटलं की घरात सगळीकडे गोंधळ असतोच. हाच गोंधळ आपल्याला लग्न कल्लोळमध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र यात अनेक ट्विस्ट असणार आहेत. यात एक नवरी आणि दोन नवरे दिसत आहेत. त्यामुळे आता हा कल्लोळ नेमका काय असणार आणि मयुरी कोणाच्या गळ्यात वरमाला घालणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला 1 मार्चला मिळणार आहेत. हा एक रॉमकॉम चित्रपट आहे जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबासोबत पाहावा. दरम्यान या चित्रपटातील गाण्यांनाही प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. चित्रपटाबद्दल दिग्दर्शक निर्माते डॉक्टर मयूर अण्णासाहेब तिरमखे म्हणतात, कला क्षेत्राची मला मुळातच आवड असल्याने एखादी उत्तम कलाकृती प्रेक्षकांना द्यावी हे आधीपासूनच मनात होते. त्यातूनच लग्न कल्लोळची निर्मिती झाली आणि या सगळ्या प्रवासात मला सर्वोत्कृष्ट अशी टीम लाभली. कलाकार, दिग्दर्शक, लेखक, संगीत, तांत्रिक बाबी या सगळ्यासाठी माझ्यासोबत इंडस्ट्रीतील नामवंत मंडळी जोडली गेली. यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. हा रॉमकॉम चित्रपट असल्याने प्रेक्षकांना निश्चितच हसवेल, सोबतच यात भावनाही आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.